एका LCBच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला 6 तास ठिय्या मांडून बसावं लागतं, तरी देखील गुन्हा दाखल झाला नाही.
मंगेश चव्हाण हे सरकारी पक्षाचे आमदार आहेत आणि असं म्हणतात की ते गिरीश महाजन आणि देवेंद्रजीच्या अधिक जवळचे आहे, म्हणजे गृहमंत्र्यांच्या अधिक जवळचे आहे. असं असताना सुद्धा 6-6 तास त्या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही. याचा अर्थ आहे असा आहे की त्यांचा प्रभाव त्या ठिकाणी कमी आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 6 तास त्या ठिकाणी ती महिला थांबून सुद्धा गुन्हा दाखल होत नाही. नंतर ती महिला गुन्हा दाखल करायला नकार देते, ते नाही म्हणते. मग त्या महिलेवर कोणाचा दबाव होता का? त्या महिलेला कोणी दबावाखाली पोलीस स्टेशनला आणलं होतं का? जर गुन्हा नोंद झालाच नाही तर अशा गुन्हा नोंद झाला नाही त्याच्यामध्ये त्या संदीप पाटलांना निलंबित करण्याचं काय काम? त्याला निलंबित करताना कमीत कमी गुन्हा दाखल झाला पाहिजे, बाकीचं सिद्ध झालं पाहिजे, तर त्याला संदीपला सस्पेंड काय त्याला बडतर्फ केलं पाहिजे होतं. पण अजून गुन्हा दाखल नाही, काही कारण नाही. असं असताना त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केल्यामुळे दुसऱ्या अधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे.
भाऊ,
भाऊ, बघायला.